माझं नाव सुजाता सज्जन खरात. मी पेशाने शिक्षक आहे. तर आज जो सरांनी चित्रपट दाखवला तो अतिशय प्रेरणादायक होता. का प्रेरणादायक होता ह्याचं कारण मी असं सांगेन की आजकाल आपली जी पिढी आहे ती बहुतेक वेळेला मोबाईलमध्येच दंग राहते. तर ह्या माझ्या म्हणण्याचा उद्देश असा की जर थोडं त्या मोबाईलमधून तोंड बाहेर काढून किंवा आपला मेंदू बाहेर काढून जर ह्या विपश्यनेच्या वाटेवर गेलात तर नक्कीच आपल्या मुलांची प्रगती होईल असं माझा एक अंदाज आहे. तर त्याच्यासाठी मला तर असं वाटतं की प्रत्येकाने, प्रत्येक मुलाने एक कमीत कमी 10 मिनटं तरी विपश्यना केली पाहिजे. तर जेणेकरून आणि सरांनी आणखीन एक सांगितलं की विपश्यना झाल्याच्या नंतर मंगलमैत्री केली पाहिजे. ही फार महत्त्वपूर्ण गोष्ट आम्हाला आज ह्याच्यामधून कळली. तर विपश्यनेच्या नंतर मंगलमैत्री होणं फार गरजेचे आहे. आज जगाला मैत्रीची फार गरज आहे. आज जग युद्धाच्या पातळीवर उभं आहे. तर आज बुद्धाचा संदेश फार महत्त्वाचा आहे. त्यासाठी प्रत्येकाने मंगलमैत्री करणे फार गरजेचे आहे. तर मला वाटतं ह्याच्यापासून आपल्याला दोन संदेश तर नक्कीच मिळाले. एक तर आपण विपश्यना केली पाहिजे आणि दुसरी गोष्ट की आपली मैत्री भावना वाढली पाहिजे. त्यामुळं प्रत्येक घरात एक सामंजस्याचं वातावरण निर्माण होईल आणि हेच वातावरण आपल्याला पुढच्या प्रगतीसाठी प्रेरणादायी ठरेल. एवढं बोलून मी थांबते. जय भीम.